मागील 8 दिवसांपासून राक्षस भुवन, तालुका गेवराई येथे सुरू असलेल्या टेंडरच्या नावाखाली काही वाळू तस्कर हे साष्ट पिंपळगाव, तालुका अंबड हद्दीत येऊन रात्रीच्या वेळी वाळू चोरी करीत असल्याबाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्यामुळे या वाळू चोरांवर नियंत्रण ठेवण्यासाठी तहसील कार्यालय पथक वारंवार प्रयत्न करत होते. अखेर जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, अपर जिल्हाधिकारी रीता मैत्रेवार व उपविभागीय अधिकारी दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी सदरची कारवाई केली. सोमवारी अंबडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके, गेवराईचे तहसीलदार संदीप खोमणे, जालना जिल्हा गौण खजिन अधिकारी सैफ अहमद, गेवराईचे मंडळ अधिकारी बाळू आंधळे, मंडळ अधिकारी जितेंद्र लेंडाळ, मंडळ अधिकारी बाळासाहेब पकाले यांनी संयुक्त पाहणी केली असता वाळू तस्करांनी अंबड हद्दीत येऊन सुमारे 1000 ब्रॉन्स म्हणजेच बाजारभावानुसार अंदाजे 48 लाख रुपयांची वाळू चोरल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे सर्वानुमते वाळू तस्करांवर गुन्हा दाखल करण्याचे ठरले. त्यानुसार साष्ट पिंपळगावचे तलाठी कल्याण वामनावत यांच्या फिर्यादीवरून 14 व्यक्तींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.